नमस्कार नाही करायचं. पहिल्यांदा काय करायचं? हात ओले करायचे. काय करायचं? हात ओले करायचे. नंतर काय करायचं? साबण लावायचा. त्याच्यानंतर काय करायचं? पहिल्यांदा दोस्ती करायची का भांडण करायचं? दोस्ती करायची का? पहिल्यांदा काय करायचं? भांडण. करा सगळ्यांनी भांडण. केलं? त्याच्यानंतर दोस्ती करा. दुसरी दोस्ती. चुनुमुनू, दुसरा चुनुमुनू. रेलगाडी, दुसरी रेलगाडी. मगरमच्छ, दुसरी मगरमच्छ. साप, दुसरा साप. घड्याळ, बांगडी. नंतर ना काय करायचे? हात धुवायचे. हां, आणि काय करायचं? हात धुवून झाल्यानंतर सुकवायचे का रुमालनी पुसायचे का टॉवेलनी पुसायचे? सुकवायचे. रुमालाने हात पुसायचा का? का नाही पुसायचा? कारण काय होतं, तो रुमाल अनेक जणांनी वापरलेला असतो किंवा आपण पण वापरलेला असतो, बरोबर आहे की नाही? पण प्रत्येक वेळेस आपण हात धुतलेला असतो का? नाही. आपल्याला समजा घाम वगैरे आला, आपण काय करतो? रुमालाने पुसतो, खिशात ठेवतो, बरोबर? जेवायची सुट्टी झाली, आपण समजा तुम्ही जरी हात धुतले आणि परत ते सुकवण्यासाठी काय केलं? रुमाल घेतला, तर काय होणार? त्या रुमालाची घाण कुठे लागणार परत? आपल्या हाताला. म्हणजे आपण स्वच्छ हात धुतले तरी काय होणार? घाण होणार. त्याच्यापेक्षा काय करायचं आपण? हात धुतल्याच्या नंतर थोडा वेळ असे हात करायचे. त्याला 5 मिनटं पण नाही लागत, 1 मिनिटामध्ये ते सुकून जातं ते. हात कशाने पुसायचे नाही, हवेत ते हात सुकून घ्यायचे. आलं लक्षात? कळालं सगळ्यांना? सांगा बरं. साबण लावलं सगळ्यांनी? चला. भांडण, भांडण, दोस्ती, दुसरी दोस्ती, चुनुमुनू, चुनुमुनू, रेलगाडी, रेलगाडी, मगरमच्छ, दुसरी मगरमच्छ, साप, दुसरा साप, घड्याळ, बांगडी, घड्याळ, बांगडी. नमस्कार. लागतो का आपल्या? हा, मग त्याच्या अगोदर काय करायला लागतं आपल्याला? हात ओले करायला लागतात. तिने काय केलं? हात ओले केले, आता साबण लावला. आता मी सांगितल्याप्रमाणे हात धुवायचे. तुम्ही बोला, ती हात धुवीन. बोला पहिल्यापासून. भांडण. बघा किती लक्षात राहिले.
सगळ्या स्टेप बरोबर केल्या का तुम्ही?